रामकृष्ण हरी. मी उपजत चित्रकार भरतकुमार नरहरी उदावंत. सुंदर हस्ताक्षर स्वहस्तलिखित ज्ञानेश्वरीबाबत अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, पान क्रमांक 12, ओवी क्रमांक 33 ते 43 व श्लोक क्रमांक 14 व 15. यामध्ये माऊलींनी ओवी क्रमांक 34 मध्ये ते म्हणतात, ते ते भेंडाची कवन मातू, कांचे अखेर फिटतू, जेने दचकला कृतांतू अंग नेघे. त्यानंतर दुसऱ्या ओवीमध्ये ते असे म्हणतात, एकाही उभयांची प्राण गेले, चांग्याचे दात बैसले, बिरुदांचे दादुले हिवंताती. या दोन्ही याचं निरूपण त्यांनी करताना सांगितलं, अशा स्थितीत भीष्माची गोष्टच नको. कच्चे उष्णे धैर्य आणलेले पाचोळ्यासारखे पडले. प्रत्यक्ष यमराज त्या रणकल्लोळाने मनात धास्तावला, तो पुढे येईना. कित्येक जण उभे उभ्याच गतप्राण झाले. धैर्यवानांची दातखीळ बसली. शैरवीरांचे ब्रीद बांधलेले असे थोर नामांकित थरथर कापू लागले. याप्रमाणे यमराज सुद्धा धास्तावला. ही बाब माझ्या लक्षात आल्यानंतर मी यमराजाचे आणि ज्यावेळेस श्रीकृष्णांनी शंखनाद केला त्यावेळेचे त्या प्रसंगाचे मी चित्र रेखाटले आहे. रामकृष्ण हरी.